राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलाय. कांदा निर्यातीवर वीस टक्के शुल्क लावण्यात आलंय. केंद्र सरकारच्या निर्यात विरोधात धोरणामुळे निर्यात घटली आहे. जेएनपीटी बंदरातून होणारी निर्यात ही तीस टक्क्यांनी घटली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत आल्याचं पाहायला मिळतंय. कारण कांदा निर्याती संदर्भात आता वीस टक्के शुल्क असल्यानं निर्यातीवर याचा परिणाम झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. एकंदरीतच कांदा निर्यातीचं आकडेवारी ही सध्या घटल्याचं पाहायला मिळतंय. केंद्राच्या निर्यात विरोधी धोरणामुळे आता कांदा निर्यातीवर मोठ्या प्रमाणात परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडल्याचं चित्र हे महाराष्ट्रात पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी मयुरी यांच्याकडून. मयुरी, कांदा निर्यातीवर वीस टक्के शुल्क आहे, त्यामुळे कांदा निर्यातीवर परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक तपशील?
बघू शकतो अंकिता, राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी संकटात असताना देखील शेतकऱ्यांच्या सातत्याने केलेल्या मागणीनंतरही कांदा निर्यातीवरचे वीस टक्के शुल्क कमी करण्यासाठी केंद्र सरकार कोणतेही प्रयत्न करत नाहीयेत. त्यामुळे जे एन पी ए बंदरातून देखील कांद्याची होणारी निर्यात तीस टक्क्याने कमी झाली आहे आणि याचेच पडताळ शेतकरी, व्यापारी, निर्यातदारांकडून असंतोषाचे वातावरण पसरले आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता या निर्याती संदर्भात केंद्र सरकार काय उपाययोजना करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद मयुरी, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.